हे बघा, व्हिडिओ चालू केलं, व्हिडिओ बनवायला चालू केले आणि कॅमेराच ऑन नव्हता. तर पहिली वेळेस आहे की आम्ही व्हिडिओ बनवत आहे, पिल्लूसाठी मॅगी बनवत आहे. तर म्हणतात की मॅगी किती मिनिटात बनते बाळा?
तू
टू मिनिट्स मॅगी नूडल्स. तर दोन मिनिट नाही लागत, तर कमीत कमी पंधरा मिनिट लागतात. तर इथं मस्तपैकी मी पाणी ठेवले आहे.
थांब, खाली कर.
थांब, तेच करते.
अरे खाली कर म्हणजे की हे हेला खाली कर.
असं ह्याला अजून ढिल्लं लूज करावं लागेल मग, कारण फर्स्ट टाईम आम्ही ट्रायपोड लावून पिल्लूसाठी मॅगी बनवत आहे, कारण ह्याची अजून काही माहिती नाही, माहीत माहिती नाही आहे आम्हाला.
और
तर मी आणि पिल्लू पहिल्यांदाच ट्राय करत आहे कसं.
मेरा पापा.
हे तर थ्री सिक्स्टी डिग्री. तर इथं मस्त मी तर पाण्याला उकळी आले आहे.
अरे
पाण्याला उकळी आले तोपर्यंत मॅगी टाकून घेऊ. हे बघा, कारण पहिली वेळेस असल्यामुळं थोडंसं धडपडतंय, काही खरं नाही आता आमचं.
मी इथून बघतो,
मॅगी बनलेले पिल्लूचे. हा, असं म्हणताना लय प्रॉब्लेम होत होता, नाही तर मी हे नव्हतं तर प्रत्येकाचं हे धरून बसावं लागायचं मोबाईल हातामध्ये.
मी इथून बघतो.
हा बघा, पिल्लूची मॅगी बनत आहे तोपर्यंत तुम्ही बघ, तू बघ. दोन मिनिटात मॅगी बनत नाही तर दहा मिनिट लागतात मॅगी बनायला, दोन मिनिट नाही. आहे नाही?
पण पॅकेट मध्ये तर दोन मिनिटच लिहित आहे.
हा, इथं मी आणि पिल्लू मॅगी बनायची वाट बघत आहे आणि इथं पिल्लूचा मस्त डान्स चालू आहे आणि पहिल्यांदा ट्रायपॉड वरती व्हिडिओ शूट करत आहे.
हा.
ती मनात भीती वेगळीच आहे. हे बघा, इथं पिल्लूनी काय लावलं आहे. एक मिनिट थांब, तुझ्याकडे कॅमेरा घेते. मॅगी शिजेपर्यंत इकडं पिल्लूची असं काहीतरी मस्ती चालू आहे मास्क लावून. पिल्लू म्हणतोय की जोपर्यंत मॅगी होत नाही तोपर्यंत माझा मस्तपैकी डान्स शूट करून घे. तर इथं पिल्लूचा डान्स शूट करत आहे. एक खुशी चेहऱ्यावरती चेहऱ्यावरती एक खुशी वेगळीच आहे की पहिल्यांदा ट्रायपॉडवरती ट्रायपॉडवरती व्हिडिओ शूट करत आहे. दोन हजार तेवीसपासूनची इच्छा दोन हजार सव्वीसमध्ये कंप्लीट झाली. कारण की पहिल्यांदाच ट्रायपॉड, कारण यूट्यूबचा व्हिडिओ बनवताना पहिल्यांदाच काहीतरी नवीन घेतले आहे स्वतःसाठी. स्वतःसाठी म्हणताना भरपूर वस्तू घेतो, पण असं स्पेसिफिक व्हिडिओसाठी व्हिडिओ बनवण्यासाठी म्हणूनच हा ट्रायपॉड शूट व्हिडिओ करण्यासाठी घेतला आहे. तर इथं बघा मस्त पिल्लूचा डान्स चालू आहे. तर इथं पिल्लू नाचून नाचून पार बेजार होत आहे. तर बघू इकडं मॅगी आपली काय म्हणत आहे. तर मॅगी हे बघा मस्त सुटसुटीत खुली झाली आहे. आता ही पिल्लूला मॅगी द्यायची आहे बनवून, कारण स्कूलमधून आल्यापासून काही खाल्ला नाही. पण आज पहिल्यांदाच एवढी खुश झाली आहे की काहीतरी स्वतः काहीतरी करायचा निर्णय घेतला आहे. आणि त्यासाठी ट्रायपॉड घेते वेळेस माझ्या मिस्टरांनीही मला बोलले की घे, तुला घ्यायचा असेल तर. ज्यावेळेस ट्रायपॉड मी ऑनलाईन ऑर्डर केले त्यावेळेस मी कुणालाही सांगितले नाही. जोपर्यंत ते ऑर्डरचा आज मिशोचा फोन येत नव्हता तोपर्यंत मी गप्प होते की घरी काय बोलतील, ओरडतील म्हणून. आज ज्यावेळेस मिशोचा कॉल आला त्यावेळेस मिस्टरांना सांगितल्यानंतर मिस्टर बोलले की काही नाही, चालते, घे, तुला घ्यायचा असेल तर. त्यावेळेस एक मनामध्ये वेगळीच खुशी होती. आता ही मस्त मॅगीचा मसाला टाकून घेऊ. मॅगीचा मसाला टाकून झाला आहे. आता पिल्लूची तोपर्यंत मॅगी शिजते.
कोण आहे? हॅलो,
इथं मस्त पिल्लूची मॅगी होत आहे. आम्ही आम्ही आहे ना का मॅगी बनवला हे लावून असं पिलाचे पप्पा
रस पेते मा.
हो का सगळं शूट होत आहे.
पप्पा पप्पा पप्पा, आता दोरे उघडला.
रस पेतो मा. ए पिल्लाला रस दे.
पिणार आहे म्हण का मॅगी करायला लावलं. थोडं द्या, थोडं द्या बरं.
थांब ना, पहिले मॅगी.
थोडं रस पी, रस पिलं ना लगेच पोट भरतंय, मग मॅगी खायची राहून जाईल.
अरे पहिले
इकडं नाही का पातेल्यामध्ये काढून द्यावं लागेल.
आणू देस का रस? रस पाहिजे का आता?
मी मॅगी खाऊन झालं ना मला तर मी पीन माझं
ओ ओ मा
तुम्हाला द्यायचं आहे म्हण का?
माझ्यासाठी ठेव.
हा हा.
द्यायचं आहे? थांबा काढून देते मी. सांगतो बापूजी सांगतो.
अरे मला आता नको.
पिल्लीला मॅगी झाल्यावर
पिल्ला पहिले तुला मॅगी खाऊन घेऊ द्या, पोट भरून. वाटीत दे म्हण का?
बापूजीला वाटत ते ते मग अजून जास्त आहे का?
माईचं ग्लास आहे का बघा बरं. ग्लास का दुसऱ्या इथल्या ग्लासमध्ये द्यायचं?
येतून वतून ते त्या ग्लासमध्ये द्यायचं.
धरा तिला. बघा,
अजून थोडं बस बस बस. कुठं आहे तुझा ग्लास?
हे पिल्लूच्या पप्पांनी उसाचा रस आणले आहेत आणि कुणाकुणाला उसाचा रस आवडतं नक्कीच सांगा. काय झालं?
वाटीत पाहिजे म्हणजे
तेवढं
ही नाही पस्तर वाटे.
त्या जेवढं नेते ते त्याच्यात तिथं वतून द्या म्हणताना, अजून मागितले तर तिथंच द्या.
हा हे माझा.
थांबा, तुला पण ठेवलं इथं. तू पहिलं मॅगी खातो म्हणलास ना.
A B C. भूक लगी है.
भूख लगी है पिल्लू को, भूख लगी है. और ये इंतजार ये मॅगी व्हायचा वाट बघत आहे पिल्लू मॅगी बनायची.
अजून संपत नाही.
मध्येच हिंदी बोलून आहे ना पिल्लू पार व्हिडिओची वाट लावतो. झालं तयार, थोडं दोन मिनिट लागतील अजून. आता दोन मिनिटात बनेल मॅगी. तर इथं बघा मस्त पिल्लूची मॅगी बनत आहे. ठेवू काही फ्रीजमध्ये? नाही पाहिजे ना कुणाला? इथं काय ठेवलं होतं जागा तर काही सुटले का बघा बाजूला.
मग ही आहे आणि का
ह्याच्यात काय जर गेलं तर कसं करायचं?
जुरळ पडलं
नीट ठेवलं. हे हे इकडची कॅरी उघडा आणि हे चांगले.
इकडचे.
हे उघडला इकडची उचली धरता तुम्हाला. हे राहू द्या. टाका बाहेर. ह्याला बांधून ठेवू का मग या कॅरी बॅगला?
नको राहू दे.
ए, किडा, किडा, किडा.
किती पागल वाला रस्ता आहे ती. हा? किती पागल रस्ता आहे.
मग ताजं आणून ताजंच प्यायचं. हा, कधी बी काय लय लांब जायचं नाही आपल्याला, का गावाकडं नाही काय नाही.
मम्मा समजलं का?
हो, दोन मिनिट. पिल्लूची मॅगी बनवून तयार आहे.
अरे किती.
झाली बाळा, बनली. तर इथं बघा मस्त पिल्लूची मॅगी बनवून तयार आहे. आता आपण देऊया पिल्लूला, तू पाणी घेऊन जा. आले चल. पिल्लूची मॅगी ताटामध्ये काढून घेऊ.
अजब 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 मैं लेके अजब.
आ गए आ गए. पिल्लूला इतकी मॅगी खायची घाई झाली आहे ना, कधी एकदा तिच्या पोटात जाईल असं वाटत आहे.
मैं लेके जा रहा हूँ.
हे सुरू करा.
चला आता ठेव, बंद बी केला तरी चालेल. हे पिल्लूची मॅगी आता पिल्लू बसून खाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय. चला चल.
बंद करते हैं जब भी हम करते हैं, बंद करते
ते सगळंच कुठं साफ करेन.
हं, बसा.
हैं जब भी हम बंद करेंगे.
हां, तू बस ना, मग मी बंद करते. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. म्हण आणि बाय बाय कर.
Bye bye.
मी खातो मॅगी.
Dinner off.
हां.
I.